Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर तालुक्यातील खर्डी येथे मोफत वैद्यकीय शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. शहापूर तालुक्यातील खर्डी येथे श्रीकृष्ण कानडे समाज नवतरुण मित्रमंडळाच्या वतीने तसेच डॉक्टर खराटे व त्यांच्या डॉक्टरांच्या टीमच्या पुढाकाराने महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत भव्य मोफत वैद्यकीय शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल नऊशे पन्नास प्रकारच्या आजारांवर मोफत तपासणी व उपचार करण्यात आले. ग्रामीण भागातील नागरिकांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी या उद्देशाने आयोजित केलेल्या या शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमासाठी मंडळाचे सभासद नामदेव बेनके, जगन डोनर, नागेश सदगीर, ज्ञानेश्वर सदगीर, संतोष सदगीर, सावळीराम बेनके, भास्कर नारायण बेनके, सुनील बेनके, संदीप सदगीर, रामदास डगळे आदी मान्यवर उपस्थित होते. ग्रामीण भागात आरोग्यविषयक जनजागरूकता निर्माण व्हावी व सर्वसामान्यांना उपचाराची सुविधा उपलब्ध व्हावी या हेतूने केलेल्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.